तर आता सध्याची जी Breaking न्यूज आहे, हा जो ट्रॅक्टर या ठिकाणाहून जात आहे, ह्या ट्रॅक्टरच्या द्वारे अ, जे करमाळा D Y S P आहेत अंजना कृष्णा मॅडम यांच्या चारचाकी वाहनाला ह्या ट्रॅक्टरद्वारे जे धडक दिले आहे, त्यामुळं अ, अंजना कृष्णा मॅडम ह्या त्यांच्या एका ड्युटीवर एका ठिकाणी जात होत्या, त्यावेळेस हा सर्व काही प्रकार घडल्याचं सध्या तरी आपल्याला या स सर्व ठिकाणाहून दिसत दिसत आहे. तर अ, हा ट्रॅक्टर सध्या करमाळा पोलीस स्टेशन या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. हो, तुझं नाव काय?
सचिन तुकाराम चौधरी.
कुठलं आहे?
झरे.
झऱ्याचं आहे. काय नेमकं काय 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 विषय झाला होता?
मी फोनून आलतो न त्या शिवनेरी हॉटेलच्या पुढं एक खड्डा होता राईट साईडला, लेफ्ट साईडला.
हां,
ते खड्डा हुकवण्यासाठी ट्रॅक्टर इकडे घेतला होता मी.
बरं.
तेवढ्यात मॅडमची गाडी आली ती मागणं आणि ती कट बसला.
म्हणजे मॅडमची गाडी मागं होती, तुझी गाडी पुढे होती.
मागणं आली ती. हां.
बरं, मग त्यांच्या गाडीला काय हे लागलं काय?
नाही.
बरं, थोडं थोडंफार ख ख- गाडीला काय खरचटलं काय?
नाही, काय खर्च ते खाल्ले नसते, ती काळी पट्टी का काय म्हणले.
बरं, त्यांची गाडी कुठं काय खाली सरकली होती का, लागलं काय तसं काय?
नाही.
रस्त्याच्या खाली सरकली होती का?
पलीकडल्या साईडला गेली.
होय, बरं. तर सदरचा ट्रॅक्टर जो आहे हा कुबोटा कंपनीचा आहे, एम यू पंचेचाळीस झिरो एक, म्हणजे हा काय नंबर नाही आहे, हा कुबोटाचा नंबर आहे. आणि या हा जो ट्रॅक्टर आहे आता सध्या अ, करमाळा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, आणून लावलेला आहे. आणि याच ट्रॅक्टरद्वारे D Y S P Anjana Krishna madam यांच्या चारचाकी वाहनाला अ, म्हणजे एक छोटीशी धडक झाल्याची समजत आहे. परंतु ज्या प्रकारे आपण डी वाय एस पी मॅडमच्या वाहनाला धडक झाल्यानंतर या ठिकाणी जो ड्रायव्हर होता त्या ड्रायव्हरची आपण मुलाखत घेतली किंवा त्याची जी प्रतिक्रिया जाणून घेतली, त्या त्या प्रतिक्रियेमध्ये त्यानं सांगितलं की मी ट्रॅक्टर चालवत होतो आणि ट्रॅक्टर चालवत असताना पाठीमागटनं मॅडम त्यांच्या ड्युटीवर किंवा त्यांच्या कार्यक्रमासाठी नियोजित कार्यक्रमासाठी जात असताना पाठ पाठीमागून त्यांची त्यांचे वाहन आले आणि वाहन आल्यानंतर थोडीशी मी खड्डा चुकवत असल्यामुळं अ, थोडासा त्या वाह त्यांच्याच वाहनाकडून थोडासा कट लागलेला आहे, अशा प्रकारचं त्यांनी सांगितलेलं आहे. हा सर्व प्रकार अ, खडकेवाडी फाटा या ठिकाणी घडल्याचं सध्या तरी आपल्याला समजलेलं आहे. तरी अ, हा ट्रॅक्टर करमाळा पोलीस स्टेशन या ठिकाणी आणून लावलेला आहे आणि पुढील कारवाई नेमकी आता काय होते हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. तरी या सर्व अ, संदर्भामध्ये अ, अद्यापपर्यंत म- म्हणजे अ, जे D Y S P Anjana Krishna madam आहेत यांना तरी कोणतीही जखम झाल्याची म्हणजे झालेली नसल्याची आता सध्या तरी आपल्याला प्राथमिक माहिती मिळत आहे आणि नियोजित जो अ, कार्यक्रम असेल पुढील त्या ठिकाणी त्या गेलेल्या आहेत, अशा प्रकारची ही आपल्याला ही सर्व माहिती मिळत आहे.